ताजा बातम्यां साठी महान करियला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा गर्भवती महिलेचा हुंड्यासाठी मानसिक छळ करवीर तालुक्यातील वरणके पाडळी येथील धक्कादायक घटना एका सात महिन्याच्या गर्भवती महिलेचा हुंड्यासाठी मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे प्रेम विवाह करूनही लग्नानंतर अवघ्या वर्षभरातच दहा लाखाच्या हुंड्यासाठी पतीकडूनच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला करवीर तालुक्यातील वरणगे पाडळीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे संबंधित पीडित महिलेनं पती रोहित अर्जुन दुधाने विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे पुण्यातील वैष्णवी हागवणे प्रकरण ताजं असतानाच अशी घटना घडणं चिंतेची बाब आहे करवीर पोलीस ठाणे हद्दीतील वरणगे गावामधील सिद्धी रोहित दुधाने नावाच्या एका महिलेनं पोलीस ठाण्यात एक तक्रार दिलेली आहे यामध्ये सिद्धी हिला तिचा नवरा पती रोहित दुधाने यांचा ऑलरेडी एक वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता सिद्धीचं माहेर आहे कबनूर इचलकर्णी स्वतःच्या घरच्यांच्या विरोधात तिने लग्न केलं होतं आता सिद्धी सात आठ महिन्याची प्रेग्नंट आहे दरम्यानच्या काळात तू घराहून घरातून तुझ्या दहा लाख रुपये घेऊन ये असं करून तिला शारीरिक मानसिक त्रास रोहित दुधाने याच्याकडून वारंवार दिला जात होता आणि त्या अनुषंगाने तिला वेगवेगळी मारहाणी केली जात होती त्यामुळं सिद्धी दुधाने हिची तक्रार घेऊन छळ केल्याबद्दल गुन्हा दाखल करवीर पोलीस स्टेशनला केलेला आहे त्या अनुषंगानं तपास चालू आहे सध्या रोहित दुधाने हा इस्पोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत हद्दीत एक घटना घडल्यामुळं तिथं त्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहे पुढील तपास पोलीस करून आम्ही दुधानेच्या रोहित सिद्धी दुधानेच्या तक्रारीवरून जे आरोपी आहे पती याच्याविरुद्ध कायदेशीररित्या जी कडक कारवाई करता येईल त्या पद्धतीने कारवाई करीत आहे धन्यवाद